आज आपण सोलापूर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीने हे आंदोलन चालू आहे. हे आंदोलन सोलापूर जिल्हा महावितरण कंपनी MSCBच्या विरोधामध्ये आहे. त्यांना माढा तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये HVDS, AG policy, GNC या संदर्भामध्ये जे कामे केलेले आहेत, हे कामे चुकीच्या पद्धतीने केलेले असून या कामामध्ये खूप मोठा फ्रॉड झालेला आहे. याची तात्काळ चौकशी करण्यासाठी हे आंदोलन आम्ही इथं करत आहोत. अनेक ठिकाणी जी पुढची पहिली जी LTG line होती, त्या लाईनवरती DP बसवलेले आहेत. हा खूप मोठा यामध्ये फ्रॉड केलेला आहे. ह्या फ्रॉड करणाऱ्या अधिकाऱ्यांना सोलापूर जिल्ह्याचे महावितरण अधिकारी जे असतील, अभियंता असतील, हे पाठीशी घालत आहेत. म्हणून आज जर आमच्या आंदोलनाची दखल न घेतल्यास येणाऱ्या काळामध्ये आझाद मैदानावर बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीने आपल्या MSCBच्या विरोधामध्ये आंदोलन केलं जाईल. आणि या आंदोलनामध्ये कुठलाही अनुसूचित प्रकार घडला तर याला MSCBचे अधिकारी, अभियंता, माढा तालुक्यातील जे MSCBचे अधिकारी आहेत हे जबाबदार राहतील. जय भीम, जय भारत.